भले भले नडले पण वस्ताद नाही चुकले, हे वाक्य Sharad Pawar साहेबांना तंतोतंत लागू पडणार आहे. Sharad Pawar यांचा एकूण ऑरा जर आपण पाहिला तर राज्यासोबतच देशाच्या राजकारणात देखील त्यांनी आपलं वर्चस्व तयार करून ठेवलं आहे. त्याला कोणी हात लावू शकत नाही. अर्थात जो प्रयोग अजितदादांनी केला त्यामुळे देखील Sharad Pawar डगमगले नाहीत. त्यांनी त्यांचा ओरिजिनल झटका लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पुन्हा दाखवून दिला. म्हणून कोणाशी पंगा घ्यावा पण Sharad Pawar यांच्याशी पंगा घेऊ नये. त्यांच्याशी पंगा घ्यायला आजच्या स्थितीतील कोणत्याही नेत्याला परवडणार नाही असं बऱ्याचदा बोललं जातं. त्यांच्याकडे कमी आमदार असले, ते विरोधी पक्षात असले तरी सत्ताधारी पक्षात कोणाला मंत्रिपद मिळावं हे नाव देखील शरद पवारांकडून आलेलं असतं असे अनेकदा बोललं जातं. यावरून शरद पवारांची ताकद आपल्याला लक्षात येते. पण साठ वर्षाचा राजकीय अनुभव असलेल्या या नेत्याला इंदिरा गांधींनी गोड बोलत अचानक झटका दिला होता. नेमका तो झटका कोणता होता, दिल्लीत त्या कॅबिनमध्ये काय घडलं होतं आणि शरद पवारांना कोणती गोष्ट गमवावी लागली होती, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय Inspire Marathi. आणीबाणी हा इंदिरा गांधींचा सगळ्यात मोठा चुकलेला निर्णय होता असं आजही इतक्या वर्षानंतर काँग्रेसचे अनेक नेते खाजगीत बोलत असतात. आणीबाणीमुळे काँग्रेसला जसा झटका बसला होता तसा झटका नंतर किंवा त्याआधी कोणत्याही पक्षाला बसला नाही. म्हणजे तो झटका राजकीय होताच, पण सामाजिक स्वरूपाचाही होता. राजकीय झटक्याबद्दल बोलायचं झालं तर आणीबाणीच्या निर्णयानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला सत्तेपासून दूर राहावं लागलं. विशेष म्हणजे इंदिरा गांधी आणि संजय गांधी सारख्या काँग्रेसच्या सगळ्यात मोठ्या चेहऱ्यांना देखील जनतेनं नाकारलं होतं. काँग्रेस हद्दपार झाली आणि जनता पक्ष समोर आला आणि मोरारजी देसाई पंतप्रधान झाले. अर्थात सत्ता गेल्यामुळे काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी सुरू व्हायला लागली. इंदिरा गांधींना विरोध व्हायला लागला. त्यातून काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थाने दोन गट पडले. एक गट होता ब्रह्मानंद रेड्डी आणि यशवंतराव चव्हाण यांचा आणि एक गट होता इंदिरा गांधी यांचा. या सगळ्या वादविवादातून इंदिरा गांधींचा अठरा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तरला काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि इंदिरा काँग्रेस पक्ष उदयास आला. त्यानंतर महाराष्ट्रात देखील विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. केंद्रात चाललेला एकूण राजकारणाचा प्रभाव महाराष्ट्राच्या राजकारणातही पाहायला मिळत होता. दोन्ही काँग्रेस वेगवेगळे लढले. रेड्डी चव्हाण यांच्या काँग्रेसला एकूण एकोणसत्तर जागांवर विजय मिळवता आला, तर इंदिरा काँग्रेसला तर इंदिरा काँग्रेसला बासष्ट जागांवर विजय मिळवता आला. यात नव्याने स्थापन झालेल्या जनता पक्षाने बाजी मारत नव्याण्णव जागांवर विजय मिळवला होता. कोणत्याही पक्षाकडे बहुमत नव्हतं, यामुळे दोन्ही काँग्रेसने एकत्रित सरकार स्थापन केलं. या सरकारमध्ये वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर काही काळ लोटला गेला आणि काही महिन्यातच शरद पवारांनी बंड केलं. Sharad पवारांनी बंड केल्यामुळे वसंतदादांचं सरकार पडलं आणि जनता पक्षाच्या पाठिंब्यावर Sharad Pawar मुख्यमंत्री झाले. यामुळे साहजिकच शरद पवारांचं राज्याच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात देखील वजन वाढलं. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीला केंद्रात जनता पक्षाचं सरकार गडगडलं आणि देशात पुन्हा निवडणुका लागली. यानंतर इंदिरा गांधी यांचा करिश्मा पुन्हा एकदा चालला. जनतेने पुन्हा एकदा त्यांना स्वीकारलं आणि इंदिरा गांधींचं जोरदार कमबॅक झालं.
अर्थातच पंतप्रधानपद त्यांनी मिळवलं. केंद्रात हे सगळं घडत असताना महाराष्ट्रात देखील वेगळंच गणित पाहायला मिळत होतं, कारण मराठवाडा नामांतराच्या लढाईत पेटला होता. दलितांवर अनेक हल्ले देखील झाले होते. एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण चिघळलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांनी शरद पवारांना फोन करून तातडीने दिल्लीला भेटायला बोलवलं. Sharad Pawar दिल्लीला गेले. तिथे गेल्यानंतर गृहमंत्री शरद पवारांना घेऊन इंदिरा गांधींची भेट घ्यायला गेले. बंड झाल्यानंतर शरद पवारांची आणि इंदिरा गांधींची ही पहिलीच भेट होती. या भेटीत राज्याच्या राजकारणात विदारक आणि प्रतिकूल परिस्थिती असूनही संयमानं सरकार चालवत असल्याचं सांगत त्यांनी शरद पवारांचं कौतुक केलं आणि हळूच आपला एक डाव टाकला. म्हणजे त्यांनी Sharad Pawar यांना संजय गांधी यांच्यासोबत काम करण्याचा प्रस्ताव दिला. अर्थात त्या प्रस्तावाला Sharad Pawar स्पष्टपणे नकार देऊ शकले नसले तरी त्यांना ती गोष्ट मान्य नव्हती, म्हणून ते सगळं प्रकरण बाजूला टाकण्यासाठी टाळाटाळ करत होते. इंदिरा गांधी या कसलेल्या राजकारणी होत्या, त्यांच्या लक्षात ही गोष्ट लगेच आली. तेव्हा इंदिरा गांधी शरद पवारांना काहीच बोलल्या नाहीत. त्यानंतर Sharad Pawar मुंबईला गेले. मुंबईत आल्यानंतर काही महत्त्वाच्या भेटीगाठी झाल्या आणि त्यानंतर रात्री उशिरा Sharad Pawar आपल्या मुख्यमंत्री निवासस्थानावर गेले. रात्री जवळपास बारा वाजता राज्याचे मुख्य सचिव शरद पवारांना भेटायला आले आणि त्यांनी शरद पवारांना सरकारी आदेश वाचून दाखवला आणि या सरकारी आदेशानुसार असं सांगितलं की आपलं सरकार बरखास्त करण्यात आलं आहे. म्हणजे इंदिरा गांधी यांना भेटल्यानंतर फक्त आणि फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आत शरद पवारांचं सरकार बरखास्त करण्यात आलं होतं. म्हणजे ज्या शरद पवारांनी भल्याभल्यांना राजकीय कुस्तीत आसमान दाखवलं, त्या शरद पवारांना इंदिरा गांधी यांनी चितपट केलं होतं. हे सगळं प्रकरण तेव्हा मोठं चर्चेत आलं होतं. आता शरद पवारांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.